श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 27 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींसाठी कोणता संदेश घेऊन येत आहे? आजचे कोणते निर्णय तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जातील? तुमची ऊर्जा कशी असेल? मनातील गोंधळ शांत होतील का? आर्थिक बाबतीत लाभ मिळतील की खर्च वाढतील? आरोग्याच्या दृष्टीने कोणती काळजी घ्यावी? कोणते निर्णय तुमच्या भाग्यात महत्त्वाचे वळण आणणार? तुमच्या करिअरमध्ये कोणते अनपेक्षित बदल घडतील? तुमची निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि ऊर्जा कशी असेल? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, सहकाऱ्यांची कामात मदत मिळेल. सामाजिक क्षेत्रात तुमचे कौतुक केले जाईल. कामाचे स्वरूप पक्के करावे लागेल. मुलांचा हट्ट पुरवावा लागेल. मानसिक स्थैर्य वाढवावे लागेल. क्रोधाला आवर घालावी. अतिघाई करून चालणार नाही. अपेक्षित लाभाने खुश व्हाल. मन प्रसन्न राहील. थोडा उत्साह वाढवावा लागेल. रखडलेल्या कामांना गती येईल. वृषभ, बोलण्याच्या भरात शब्द देऊ नका. मनाची चलबिचलता कमी होईल. आततायीपणे कोणतीही कृती करू नका. शांत राहून कामे करावीत. भडक डोक्याने वागू नका. हातातील संधी सोडू नका. वादाच्या मुद्द्यांपासून दूर राहावे. समोरील कामाकडे अधिक लक्ष द्यावे. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. परोपकाराची जाणीव जागृत ठेवाल. नियोजनबद्ध कामे केली जातील. मिथुन, जुन्या गोष्टी उगाळत बसण्यापेक्षा नवीन विचार करावेत. परिश्रम घेणे सोडू नका. समोरील उपयुक्त गोष्टींचा वापर करावा. उत्साह कोणत्याही कारणाने कमी पडू देऊ नका. सरळ मार्गाचा अवलंब करावा. मानसिकतेत हळूहळू बदल घडताना दिसेल. समोर येणारे कोणतेही काम करण्याची तयारी ठेवा. घरातील प्रश्न सामोपचाराने सोडवावेत. विद्यार्थ्यांचा उत्साह वाढीस लागेल. कर्क, वरिष्ठांची कामात मदत मिळेल. जुन्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मनोरंजनात वेळ घालवाल. हातातील कामे वेळेत पूर्ण होतील. व्यावसायिक ठिकाणी प्रशंसा केली जाईल. आपल्या बोलण्यावर संयम ठेवावा. मित्रांची मदत घ्याल. अतिविचार करू नका. नियोजित कामे पूर्णत्वास जातील. कोणाकडून फार अपेक्षा ठेवू नका. गुंतवणूक वाढवावी लागेल.
सिंह, व्यावसायिक प्रश्न सुटू शकतात. बरेच दिवस अडकून पडलेले काम पूर्ण होईल. वादाचे प्रसंग येऊ शकतात. संपर्कातून लाभ होऊ शकतो. नातेवाईक भेटतील. कामात स्त्रियांची मदत मिळेल. आज कामासंदर्भात सतर्क राहावे लागेल. हाताखालील लोकांवर विश्वास ठेवावा लागेल. व्यावसायिक क्षेत्रांवर बारीक लक्ष ठेवावे. गोड बोलून निर्धारित कामे पूर्ण कराल. कन्या, रेस, जुगार यापासून दूर राहावे. नाहक खर्च होण्याची शक्यता. स्त्रीवर्गाच्या सहाय्याने चांगला आर्थिक लाभ होईल. मानसिक शांतता मिळेल. विचारांना योग्य दिशा द्या. घरातील मोठ्यांचा आदर करावा. मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातील. कौटुंबिक जबाबदारीत वाढ होईल. अति तिखट पदार्थ खाणे टाळावे. सर्वांशी गोड बोलून कार्यभाग साधावा. तूळ, प्रयत्नात सकारात्मकता दिसून येईल. जमिनीचे व्यवहार पूर्ण कराल. व्यवसायात कोणाच्याही बोलण्यावर संपूर्ण विश्वास ठेवू नका. कलेचा आनंद घ्याल. चांगल्या गोष्टीसाठी खर्च केला जाईल. नवीन उधारी देऊ नका. प्रलंबित येणे प्राप्त होतील. आपली बाजू मांडून गैरसमज दूर करा. ग्रहमानाचे पाठबळ लाभेल. हवे असलेल्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. वृश्चिक, हातातील कलेचे कौतुक केले जाईल. अचानक प्रवास करावा लागेल. आपला प्रभाव वाढेल. छोटे प्रवास लाभदायक ठरतील. मन विचलित होण्यापासून थांबवा. अविचाराने पैसा खर्च करू नका. विरोधक परास्त होतील. घरातील वातावरण खेळकर राहील. हातातील काम व्यवस्थित पूर्ण होईल. कौटुंबिक बाबीत गैरसमज होऊ शकतात. दूरच्या प्रवासात काळजी घ्यावी लागेल. धनु, तरुणांचे विचार जाणून घ्यावेत. प्रफुल्लता, स्फूर्ती जाणवेल. अनावश्यक खर्च केला जाईल. स्वभावात उगाच चिडचिड जाणवेल. वरिष्ठ नाराज होण्याची शक्यता आहे. स्वतःच्या इच्छेला अधिक महत्त्व द्याल. कामात दुर्लक्ष करू नका. अतिसाहस करू नका. मित्रांशी असलेले नाते घट्ट होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. लहान आजारांकडे दुर्लक्ष करू नका.
मकर, बोलक्या स्वभावाचा फायदा होईल. आपला सन्मान वाढेल. राजकीय क्षेत्रातील व्यक्तींना चांगला दिवस. जमिनीच्या कामात लाभ संभवतो. बौद्धिक चर्चेत सहभागी होऊ नका. सरकारी कामात अधिक वेळ जाईल. प्रत्येक वेळी सावधान राहायला हवे. वादाचे मुद्दे बाजूला सारावेत. मित्रांसाठी खर्च करावा लागेल. कामात काही बदल अचानक घडून येतील. कुंभ, वाचनात चांगले साहित्य येईल. आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्याल. कौटुंबिक सौख्य द्विगुणित होईल. कष्टाला मागे पुढे पाहू नका. उत्तम मानसिक स्वास्थ्य लाभेल. नातेवाईकांकडून आनंदाच्या बातम्या मिळतील. मनातील आकांक्षा पूर्ण होतील. आर्थिक हानी टाळावी. गृहोपयोगी वस्तू खरेदी कराल. मीन, नातेवाईकांची एखादी कृती मन खिन्न करू शकते. सासरच्या व्यक्तींकडून सहकार्य मिळेल. सामाजिक कामातून प्रशंसा मिळवाल. सर्वांशी गोडी गुलाबीने वागाल. सामाजिक कामात मदत कराल. वैचारिक चंचलता टाळण्याचा प्रयत्न करावा. कौटुंबिक जीवनात सुख व संतोष अनुभवाल. बोलताना तारतम्य बाळगा. उत्तम प्रशासक बनाल. वाहन चालवताना खबरदारी घ्यावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.